IT पार्कच्या पाहणीसाठी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं 6 जणांचं पथक भुवनेश्वरला रवाना झालंय.
सोलापुरात IT पार्कसाठी जागेचा शोध सुरू आहे. त्यावर अंतिम निर्णय घेण्यापूर्वी इतर शहरातील IT park आणि त्यासाठी लागणाऱ्या इमारती तसंच सुविधा पाहण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं 6 जणांचं पथक भुवनेश्वर इथं रवाना झालं. 2 ते 4 ऑक्टोबर दरम्यान हे पथक भुवनेश्वर इथं राहणार असून जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल देणार आहे. उपजिल्हाधिकारी सीमा होळकर, संतोष देशमुख, माऊली झांबरे यांच्यासह 6 जण या पथकात आहेत. सोलापुरात IT park उभारण्यासाठी होटगी, कुंभारीसह आदी ठिकाणच्या जागेची पाहणी करण्यात आली. त्या जागेला अंतिम रूप देण्यात येणार आहे. त्यानंतर जागा निश्चित करून राज्य सरकारला अहवाल जाणार आहे. IT पार्कचं लोकेशन, सोयीसुविधा, त्याची व्यवस्था, तरतूद, कंपन्यांच्या अपेक्षा, वाहतुकीचं नियोजन आणि शहरातील ट्रॅफिक, IT कंपन्यांचे प्रकार, जागेचं भाडं आदी माहिती हे पथक गोळा करणार आहे.